छत्रपती शाहू महाराज प्रचंड मतांनी निवडून आलेले आहेत, ते आम्ही पहिल्या दिवशी सांगतोय, तीच परिस्थिती आहे. महाराष्ट्रात नाही, देशात रेकॉर्ड होईल महाराजांच्या लीडचं, अशी परिस्थिती आहे. एवाय साहेब आले तर आमच्यावर सगळी मंडळी आली आहेत आणि बरेच लोक आम्हाला सांगून जातात आम्ही तुमच्यावर आहे, काही काळजी करू नका, अशी परिस्थिती आहे. आणि कुणालाही कुणा गाडी घोडं काही दिलेलं नाही, स्वतः स्वतःच्या गाड्या घेऊन माणसं आलेत. कोण 15 गाड्या घेऊन, कोण 10 गाड्या, आपापल्या येणे लोक आलेले आहेत ठिकाणी. उत्साहानं आम्ही बरेच वेळा बघितलं, पण ही परिस्थिती वेगळी होती. आम्ही फोन केले, लोकांना सांगितलं, ते म्हणजे आम्ही येणाऱ्या गाड्या केल्यात. ही परिस्थिती लोकांच्यात आहे.
आता सर, अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही सर्वजण, आता अर्ज भरण्यासाठी तुम्ही सर्वजण जाता, एकंदरीत तयारी काय होती आपली?
मग आज अर्ज भरायचा ठरला होता, सगळ्यांनी निरोप दिले, माणसं प्रचंड मतानं आले आणि लोकांची तयारी फार मोठी होती. आम्ही सांगण्यापेक्षा जनतेतनं महाराजांच्याबद्दल फार मोठे हे होतं की महाराज निवडून यायला पाहिजे असं.
सर, काल अशी चर्चा चालू होती की त्यांनी भाड्याने घेऊन आले त्यांना, यावर काय बोलाल तुम्ही?
मला काय कल्पना नाही त्यांनी काय केलं, त्यांना माणसं मिळाली का नाही मिळाले ते त्यांना माहिती आहे. अनेक वेळा बघितले आपण, देशाचे नेते त्यांचे आले तरी माणसं उठून जातात, ते आत्तापर्यंत बघितले. जी परिस्थिती काँग्रेसची होत नाही या ठिकाणी.
सर, काल मुख्यमंत्रीजी आणि उपमुख्यमंत्रीजी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले, यावर काय बोलाल तुम्ही?
नाही, ते बरेच लोक मुख्यमंत्री आले नसते तर त्या कार्यक्रमाला आले नसते, त्यांचे विचार बाहेर जायचे होते. मुख्यमंत्र्यांनी इथे येऊन त्यांना थांबवायचा प्रयत्न केला, एवढंच त्याचं.
असे कोणते उमेदवार सर? असे कोणते उमेदवार जे त्यांनी आलेत म्हणून कार्यक्रमाला आलेत?
ते काय मला माहिती नाही, मला जी माहिती आहे ते त्यांच्यातले बरेच लोक येणार जाणार नव्हते. असे
आज एवढी इथं अफाट गर्दी दिसते, यावर काय बोलाल तुम्ही सर?
महाराज प्रचंड मतांनी निवडून आलेत, लोकांच्यात उत्साह आहे, लोकांनी इलेक्शन हातात घेतले जनतेनं. शेतकरी कंटाळा यांच्या लोकांना, या प्रचंड अशी GST त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर आहे. शेतकऱ्याला खतं घ्यायची म्हटलं तरी त्याला GST आहे, 50,000 लागवड केली 9,000 रुपये GST आली, पूर्वी नव्हती काँग्रेसच्या काळामध्ये. अशा सगळ्या.